स्वर्ग हा नवा.
आज लवकर जाऊन वडाची पूजा करून आले, मस्त वाटलं. पण वडाची पूजा केलेली ती वडाची पूजा आणि कुंडीत साध्या रोपावर केलेली ती वेगळी.
होय,
मज्जा आली.
म्हणजे तू वडाची पूजा करायला गेली नाही वाटतं?
ते माझ्यावरनं म्हणाले.
जमलं नाही.
हा, मी ओळखलो.
हा
तसं नाही, त्यांना जमलं नाही यायला.
मग असं म्हण की
करीन काय म्हटली?
पण मज्जा आली.
नाही नाही, काय म्हटली ना वाक्य?
मग वडाची केलेली पूजा ती खरी.
वडाची पूजा ते वडाची पूजा, कुंडीतली पूजा ते कुंडीतली पूजा.
अरे तसं नाही सांगताय की ते कुठं बी तुम्ही ते हे करा, दे- देखावा जे मनापासून आहे तेच
तुला घालून पाडून बोलाल्या. दिखावा मनातनं पाहिजे, मनात.
म्हणजे काय, आमच्या मनापासून नाही की काय?
खरं प्रेम. देखावा.
पाया पडल्यास काय माझ्या?
अरे तिने सेल्फी काढायसाठी गेलते रे वडाची पूजा करायला.
हो, आल्या आल्या. तसं नाही, जावा जावा मध्ये मज्जा आली वडावाची पूजा करायला.
खचा हा होय, मज्जा मज्जा.
तुमची जाऊबाई पण विचाराल की तुम्हाला, या बोलल्या असता तर नेलं असतं यांना गाडीवर.
तुझ्या जावा आलं ना? होय, ते आल ते. तू का गेल?
अरे पायानं मी गेले.
आ थांब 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 थांब, ही का गेल नाही सांग?
हम्म.
का?
तू गेलीस, पुजलीस, आलीस, पाया पडलीस.
हो, तुमच्या पाया पडले. पप्पा नाहीत ना आज, बरोबर.
किती नशिबान आहेस तू.
पप्पा मला पा ए पप्पा मला पहाटेचं पाच वाजता दर्शन दिलं तर तू काय सांगायला?
खरंच.
दर्शन देणे वेगळं, चरण स्पर्श करून तुला पाया पडता आलं नाही. तुझा नवरा थांब
अरे मी पस्तीस सांगतो ऐक, मी पस्तीस वर्ष पाया पडलोय. तुझी बायको आत्ता आठवं काय नववं वर्ष आहे.
बारा.
हं.
पण आज मिस करत असाल ना मम्मी?
पप्पा बोलू मी तर बोलू.
बोला बोला.
पप्पा तुला वैतागून गेल्या असं वाटायला मला. तीन दिवस झालं.
अरे मीच पप्पासनी लावून दिलोय, एवढं लक्षात ठेव.
त्यांच्या लक्षात आलं नसेल ओव्हर.
लक्ष नाही नाही, पप्पा मुद्दाम गेला सोड.
नाही सोड.
ती वटपौर्णिमा आहे, बायको काय तर मला लोटणार बिटणार म्हटलं असतील. हे पाया पडणार एकदा.
आता आत्ताच फोन आलता, तुला काय पाहिजे ते घे.
काय पाहिजे ते घे. दीडशे रुपये दिलते ना?
पैसे आरवा हे आले अकरा हजार तुला तुलाच घेते आणि काय त्यातलं पाहिजे असेल तर घे.
हां. ओ
नाही, पण मम्मी तुम्ही बोलला असता तर मी नेलं असतं तुम्हाला गाडीवर.
होय, गाडी आणि तू बी काय बाई आहे, गाडी घेऊन गेल्या.
तिला चालत आहे नको. Team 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 बाजूबाज
हां, गाडी घेऊन गेल्या. माझ्या आईला न्यायची होती ग.
आम्हाला आवडतं चालत, आम्हाला आवडतं चालत.
काय लेक होणार होती म्हणताना वाडा.
चालत जाणार म्हणजे बाईक सासूच्या पायाला लागलंय रे.
हा हा, गेले नाही अगं, गेले नाही का? लेक येणार होती ग. अरे मग कधी
नाही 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 लेक आत्ता दोन आल्या. मी सकाळी नऊलाच पूजा केली. तू काय सांगायलायस? आणि ती दुकानात आल्या, तिथनं इथं आली.
मी काय बोलणार बाई?
काय म्हणू? घे घे घे, आत्ता आणून दिलं, गिळ कवा केलेलं.
लेकाकडं आईची बी न हे नाही लक्ष, बायको तर काय बघतच नाही.
काय बघत नाही.
आता किती लाख खर्च करून आणले की रे तुझ्या बायकोला, आणि ती काळजी करायची काय? आई केली का आता तुला एवढ्याच एवढं तवा काळजी केली की आता कशाला करल?
खरं वटपौर्णिमे दिवशी आई पप्पा इथं पाहिजे होतं बाई.
नेमकं काय कारण खरं मम्मी वटपौर्णिमेचं?
झाली की आता. नाही यायचं पप्पा, नाही यायचं. काय ग, काय ते
तसं नाही
वटपौर्णिमेचं आज का पूजा करतात?
आज का पूजा करतात?
काय मग तू कशाला गेली तुझ्या वडाची पूजा करायला? काय माहीत नाही तुला?
मला माहिती हो, पण मला तुमच्याकडनं ऐकायचं.
हां मग सांग. काय मी सांगणारच नाही.
आई
मी का सांगू तुला?
ज्ञान दिल्यानं वाढतंय ग.
नाही वाढत नाही,
अगं रूढी
नाही, असं
त्याचा
परंपरा
म्हणतात.
गैरवापर करतात.
रीतिरिवाज तू तुझ्या सुनाला शिकवलं पाहिजेस, सांगितलं पाहिजे, तुझं कर्तव्य आहे ते.
तुझं करते काय हे?
मी खातो की.
बायकोसाठी उपवास केलाय बघ खिचडी खायला.
नाही, असं म्हणतात की वड वडाला जास्त आयुष्य आहे आणि ते आयुष्य नवऱ्याला मिळावं.
अरे होय, हे सकाळी चपाती काढले, कुठला उपास आला?
नाही, आणि बरेच कारण आहेत वटपौर्णिमेचे. तर तुम्हाला काय माहिती आहे नेमकं?
काय तुला काय माहित आहे? काय माहित आहे तुला?
ते काय कॉमन आपल्या सगळ्यांना ते तर माहितीच आहे, सत्यवान आणि सावित्री.
तुझ्या आईने तुला काय शिकवलं का नाही?
नाही, मी ऐकलं बरंच आज सगळ्यांकडनं, म्हणून म्हटलं मम्मीकडनं ऐकावं. सत्यना म्हणजे सत्यवानाचा प्राण आणला सावित्रीने यमाकडनं मागून, आणखीन बरंच असतं काय काय. मग तेच मम्मींना म्हटलं.
तू मला सांग, तू मला आत नेऊन काय सांगितली?
काय सांगितले?
मम्मीला चिडवायला चान्स आहे आज.
आहे म्हटलं असंच गंमत.
मी कशाला चिडू?
ही म्हणाल्या मला मम्मीला चिडवा,
माझी पूजा झाली.
मम्मी काय चिडत नाही, तुम्ही उगाच चिडवायचं हे करू.
पाया पडायला आज नवरा इथं हजर नाही, बायकोला वैतागून फिरायला गेलाय.
मी केलं, मीच लावून दिली,
तू लावून तू लावून द्यायचं कारण सांगला आता.
मी लावून दिली. कंटाळलं तर लॉकडाऊनमध्ये जाऊन या म्हटलं दोन दिवस.
आणि तू आमच्या आईला असं चिडवतो नको, लक्षात ठेव, तुझं कर्तव्य आहे.
घ्या मम्मी घ्या.
आई घे, खा की दोन पोळी.
खाल्लोय आता हे सगळी
किती खाल्लीस?
दोन किलो भिजत घातली ती तेवढी खाल्लो.
मला विचारतात काय बघा, तू काय खाल्लीस काय म्हणून?
तुला दम लागतोय काय खाण्यापासून?
कायमच आहे तुमचं.
उगाच माझ्या सोन्यासारख्या आईला घालून पाडून बोलतीस
मी कधी बोलले?
आणि तू ऐकत जाऊ नको आईचं.
ती उठली, आंघोळ केली, दारात ते रांगोळीचं होतं ते इथंच जरा कडेला सारली, अशी कडेला सारली, तिथंच रांगोळी घातली आणि
टिकल्या टिकल्या.
आओ विसरले विसरले.
ton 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 गेली. मी उठलो, देवपूजा केलो, परत दारातलं लोटलो, तितकलं लोटलो, तितकं हे ह्याच्या वडाभोवती रांगोळी काढली.
हम्म हम्म अगदी बरोबर.
हां
नाही आई, तुझं काय कामाबद्दल मला हे नाही सोड.
मग
मग मी पण केलेच की पुढचं झाडायचं, पुसायचं, झाडायचं
काय केली? नवरा जाणार आहे म्हणून चपात्या परत केलीस ग. गेल्या साडेआठला आणि आल्या साडे दहाला.
रोज करतेच, आज तुम्ही जरा करावी म्हटलं.
काय कर काय नाही, रोज काय करतीस, कशाला बोलतीस ग, रोज करते म्हणून काय?
करत नाही काय हो, खरं सांगा.
हं सांगून दे की. हं
चपाती कोण दिली काल?
होय
माझ्या आईच,
परवा दिवशी मम्मी केलेला वाटतं.
बघ बघितलं.
माझ्या आईच
हर्ष सांगू दे.
माझ्या आईच्या हाताला चव काय माहिती आहे तुला?
हम्म.
लहानाच मोठं झालो आम्ही.
आहेच की, मी कुठं नाही म्हणते.
आणि तू बी आईच. जरा जेवणाला चव नाही.
तू करत जाऊ नको जेवण आजपासून.
बारा बोऱ्याचा बघ
अगं तू जेवण करत जाऊ नको म्हणाले ग, ही करू दे, शिकू दे.
तसं नाही होय, आणि चव नाही हिच्या जेवणाला म्हणतोस.
हिच्या जेवणाला नाही ग,
तू बोलतोस कसं की नाही मला ते सगळं कळतंय धनंजय. तू काय मला सांगू नकोस, माझ्याच पोटी तू जन्म घेतलायस
खाना खाना मम्मी.
हिच्या हाताला चव नाही, तू जेवण बंद कर, ही शिकू दे.
असं म्हटलं.
हां आयला तुमच्या मनातच पाप आहे ग.
खा आता आंब खा, दिले इथं फणसाचं बी दिले, आंब दिले, खा.
तुम्ही पण पूजा आज उपवास करायलाच पाहिजे.
कोण
केलाय ना खिचडी खायला, खिचडी खायला.
केलायसा नव्हे?
मी का करू?
तू सवस फेऱ्या मारलीस, ती उरपाट फेऱ्या मारून आला तिथं दुकानात नाही येताना.
खरंच काय?
हा
आणि काय पाहिजे? रेडी.
आई असं कुठलं व्रत आहे ग?
काय तू उरपाट फेऱ्या मारलास का नाही बरोबर होतंय. तू काय सांगालायस मला काय?
ऐक की, असा कुठला व्रत आहे काय ह्या जन्मात अर्ध्यातनं सोडून जाऊ शकते असं?
बघ आता हे कशाला मागून घेत असेल चांगलं.
अगं ह्या जन्मात अर्ध्यातनं ही बायको माझी मला सोडून जाईल.
काही नाही तसलं काय व्रत नाही, काय नाही, काय नाही. जे नशिबात विधी लिखित काय लिहिले ते सगळं सत्य.
मला काय वाटतं आई, पप्पा मुद्दाम गेला असेल.
तू काय मला चिडवू नकोस. मीच लावून दिले पप्पांनी, कंटाळा आलाय उगाच किती सारखं फार्म हाऊस घर, फार्म हाऊस घर, दुकान बंद आहे, कंटाळल्यात. मी म्हटलं जाऊ दोन दिवस फिरून ये जाऊ. त्याच्या अगोदर मी दोन दिवस फिरून आलो. चालेल
पाय बरं आहे का?
आहे की आता जाणार आहे रविवारी.
आणि काय दम नावाचा प्रकार नाही होय नाही काय?
तू का करतोस? तू का तू जातोस की आठवड्याला दोन दोन?
वाटोळा दोन दम
हो, आणि रात्री कुठं होऊन आलास कुठे?
जेवण होतं.
हा आणि एकटी म्हटलं असं माझ्या आईला का घेऊन गेलीस, एकटी कशाला पूजायला गेलीस असं म्हटलं असता लोक.
मग तेच विचारलं की ग सकाळी, तेच विचारलं की सकाळी.
आणि तू काय हे हं
हे घ्या.
आई मगाशी लाल, आता पांढरी खिचडी.
बघ काय
ही
तुझ्या
गोलमाल करायला,
मुलांसाठी आहे.
बाचा काय ऊस गेला काय?
हो, नीट बोलायचं.
म्हणजे असं केळ आंबा, अरे काय तर
ही प्रत्येकाची चोचले असतात तुमच्या पोरांना साधं.
हा म्हणजे तुला काय म्हणायचं, माझ्या आई चोचलायचं काही?
हे भगवान, सगळं इथून नावाने.
हा लाल पाहिजे, पांढरं पाहिजे, आंबा पाहिजे, केळी पाहिजे, सुकन. अरे आयुष्यभर राबले तेव्हा इथे बसले की आज.
मग मी काय करत नाही की काय? सगळ्यांचं करते मी.
आई
नुसतं पळतोय घरातनं काय उपयोग नाही.
प्रत्येकाची आवड प्रत्येकाची आवड निवड जपावीच लागते आणि ती मी करतेच, कळलं?
तर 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 आई काळजी करू नकोस, अबा काळजी करू नकोस, मी लाल आणि पांढरी दोन्ही मिक्स करून खातो.
तुम्ही उगाच काहीतरी करून घेऊ नका.
मी काय केलं नाहीये, तुझ्या बायकोनीच केलं लाल पांढरं.
तू केलं नाही तरीच गोड लागायला.
तुला वाटलं असेल आई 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 लाल केल्या आणि बायकून पांढरं केलं असं वाटलं असेल रे त्याला,
मी केलं नाही तरीच गोड लागलं हे म्हणाले, छान लागलं म्हणाल्यात.
म्हणून तो मिक्स करून खातो म्हटला.
हम्म, छान झालंय खरं.
बघा म्हणजे मी छानच करते.
म्हणजे दोघींचं प्रेम त्यात येतंय.
काय खिचडी आज अप्रतिमच झाल्या सोड.
ताक घ्या.
यात वात.
अहो मुलांसाठी केली साधी गोष्ट, ती तुम्हाला आवडतं बुक्का घालून म्हणून बुक्का घालून. बघा तुमची आवड निवड सगळी मी जपते, तुम्हालाच काही समजत नाही बायकोला काय हवंय काय नकोय.
अरे ही खिचडी करताना हे हे घालाल ती मिरच्या, मीच म्हटलं बुक्का घाल, मागणं म्हणते होय होय तुमच्या लेकाला आवडतंय, म्हटलं लवकर करा.
हा खरं तू यात मला का मारायलास?
होय तुला खाऊन दे, मी सांगितलं ते लाल घाल मिरची आवडते.
म्हणजे इथं काय तुमच्या स्पर्धा लागल्या होय? माझं कळतं का तुझं कळतं, तुझं कळतं का माझं कळतं?
परत तो कुठंच प्रश्न आहे, आतड्यात नाही येते ते, आतड्यात नाही येतंय बुक्का घाल म्हणून.
एकुलतं एक एकुलतं एक पोरगं, एकुलतं एक सून आहे आई.
नाही पण तुमची जास्त मीच घेते हां, काळजी काही म्हणा.
नाही नाही, आमची आई घेते काळजी. तू काय
नाही हो आई ना तर त्यांच्या व्यापातनं
काय ते तिथं खायचं दात वेगळं आणि दाखवायचं दात वेगळा असलाय तुझं. हां, परवा पोतं पूर्ण आंबं दिल्या घरात आईला हिच्या, त्या दोन पेटेतलं
काय काय बाहेरचं काढायचं नाही हा अहो.
द्यायचं नाही का आंबं?
हम्म.
काय म्हण तुमच्याही आंबं दिल्याला चालतंय काय म्हण, असं म्हटली मला, असं म्हटली मला.
आणि माझ्या आईने पण एवढी दिलती, माझ्या आईने पण दिली.
काय बोलणार सांग बरं मी.
काय नाही हो मम्मी हे पेटवतायत, मी असं काय बोलले नाही.
बघ मी काही बोलू शकत नाही, जे आहे ते तुमचं आहे. इथंपर्यंत आम्ही आणून ठेवले सगळं सांभाळून, सगळं हे करून सगळं इथंपर्यंत आलं आहे. आता इथनं पुढं तुम्ही दोघंजणी काय करायचं ते करा, आम्ही काहीही हे करणार नाही.
बघ आई, आई तू आंबं दिलीस, काय फरक पडला?
मग दी ना काय आंबं खाऊन काय होणार आहे, देऊ दे की, माझं काही म्हणणं नाही, खरं लोकांचं काढायचं नाही.
हां, मग ही दिली, देऊ दे की. बघ हिनं पण दिली, देऊ दे म्हटलं. हां, मी विचारलो अगं आंबं दिलीस.
मी विचारलं, मी जाताना तुला काय म्हटलं परवा, आंबं नेला पोरं तिकडे,
होय, ही आईनं म्हटले मला, तू बोलायच्या आधी मला आई म्हटले अरे तिथं तुमच्या ह्यांना पाठवून दे म्हणून, सासू सासऱ्यांना. आणि तू काय म्हटलीस, आंब भरा द्या पाठवा.
मी काय म्हटले?
मी तुला म्हटलं अरे काय गरज आहे, तरी आंबे आणले असतील. काय म्हटले, हा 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 तुमच्याही पाठवतो तो बरं काय बोलत नाही सा, आम्ही पाठवताना लगेच आमच्या माहेरचं काढता असं म्हटली. मग माझ्या आई माहेरला काय देते, तुला काय द्यायचं घ्यायचं?
आणि तू का बोलायलायस रे, तू का बोलायलायस, माझं काढतोस आणि त्या बायकोचं कशाला ऐकून घेतोस तू?
हा ऐकून घेत नाही, ताड की फाड उत्तर दिलो, दे जा म्हटलं आंबा नेऊन.
जायचं सट्ट करून एक बघितलंच घरून कसला आहे. हा
काय फरक पडतो आपल्याला?
नाही नाही तुम्ही आत्ता का काढताय? भांडणं लावून द्यायची तुम्हाला?
मी कशाला भांडणं लावून, माझा काय संबंध आहे भांडणाचा बिडणाचा?
सणासुदीचं जरा चांगलं बोला. असला नवरा आणि पूजा आणि मागा सात.
कशाला मागायला?
घे इथं झालं बघ आता, इथं झालं आता, ए इथं झालं,
मागू नको. कशाला मागायला? मागू नको.
अहो असं बोलतात.
पाच मिनिटं झालं नाही मी जाऊन वडीची पुरा तिथं जाऊन करून आले.
पाया पडून. ओ my God.
अहो
पाच मिनिटात उगाच पुजलं, उगाच पुजलं.
तसं नाही,
अगं काय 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 काय
चल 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 जळ चल, उलट फेऱ्या मारत चल.
तसं नाही, उगाच रॉंग घेऊ नका. हो उलट्या फेऱ्या काय मारत नाही माणूस कामात काय पण बोलतो, कळलं?
नाही नाही मारा उलट्या फेऱ्या आता.
तुम्ही नाही बोललात, तुम्ही नाही काढला.
काय बोललोय?
सत्य बोलतोय मी, जागार घटस्फोट.
तसं नाही, माझं असं नाहीये. एकेकांचं असतं मनी नाही भावन देवा मला पाव, तसं माझं नाहीये.
आई
आमचं काही नाही तसं.
तुझ्याकडे बघायला करते मनी नाही भाव आणि देवा मला पाव.
बघा ना, ते देवाला माहित असेल की आणि माझ्या नवऱ्याला माहित असेल बास.
तुझ्या लेकीनं का मौन धरल्या?
पूजा उपवास केलाय, भुका लागलं.
तू केला काय उपास?
होय बोल की.
पूजा केलीस?
केली की.
ती नवऱ्याच्या भोवती फिरा मारली.
मनीने भाव आणि देवा मला पाव, असं काम आहे तुझ्या लेकीचं,
हा मग हे काय म्हणणार, नंदला म्हटली वाटतं बहुतेक.
असं काम आहे तुझ्या लेकीचं.
मी नाही बोलले असं.
मनीने भाव आणि देवा मला पाव असं तू म्हटलीस आता. तुझी नजर एक डोळा हिगडं एक डोळा हिगडं. आई
मग आईनं काय चार डोळ्याचं माझं.
अहो
काय येतोस रे? उठल्या सुटल्या लेकींच्यावर काय येतोस तू?
हा बघ की.
तू आणि तुझी बायको.
नाही नाही अजिबात नाही.
मी पण नाही बाबा, मला तसं म्हणायचं नव्हतं, उगाच लावून द्यायला.
डोळा बघ,
अंगावर आलं की नाही मी काय नाही बाबा,
डोळा एक डोळा एक डोळा पिंकीकडं.
अंगलट आलं की नाही फेकून देतात बाहेर.
काय बोलताना मनीने भाव आणि म्हणून देवा मला पाव असं
म्हणून टर्की बायको आणलं का इकडे इकडे म्हणते इकडे
ए भगवान, का
टरकेस तू
बहुतेक.
बसाव चांगलं तीन तीनदा बघायला आलतासा काय?
देखणे दिसायला का खरं?
असू दे.
हा
खुळा बनून बघायला आलतो तीन वेळा. खुळा रे
तुला अक्कल होती का नव्हती?
मला नाही, तुला रे.
माझं सोड ग, मी काय रूपरंग बघून घेतलो, शाने रूपरंग बघून घेतलो आणि नंतर लक्षात आलं ही बी खोताचीच आहे.
खुळं झालतास की.
त्या आईला म्हणलं एक घरात बॉम्ब, अगं घरात एक बॉम्ब असताना अणुबॉम्ब आणालोय आपण, हे कुठं माझ्या ध्याना म्हणत.
मग नाव सांगितलं आणि तुझ्या लक्षात आलं नाही कोताचे कोणाचे आहे ते.
अ तुम्हाला बॉम्ब म्हणालेत मम्मी, बघा मला अनुपम म्हणाले.
तू बी बॉम्बच आहेस की कुठं असं काय.
अहो मी अनुपम
मी खोट मी खोटाच आहे, तू बी बॉम्बच की.
अनुपम आहे मी. बॉम्ब छोटा असतो, अनुपम मोठा असतो. मी एवढी भयानक भयानक आहे.
कुत्र्याला माहीत नसतंय आपण भुकणार आहे का चावणार आहे. तसं तू बॉम्ब आहेस का अणुबॉम्ब आहेस हे तुला माहीत नाही,
बघायचंय का हा अनुपम काय काय करतोय ते?
कुत्रा
कळत नाही लवकर.
हा.
आहे का ते?
ए फोडत काय कुत्रं म्हणले तुला?
काय हो मम्मी, अनुभव आणि बॉम्बचा विषय चालला इथं.
तो काय उदाहरण दिला ते बघ की.
हा उदाहरण काय ते काय लावून घ्यायचं नसतं.
हाय गाढवाला कळतं का मी वडायच्या कामाचा आहे काय पुसायच्या कामाचा आहे?
हा तेच ना, तुमच्यासारखा गाढवच पडलाय ना माझ्या नशिबात, काय करायचं.
ऐक, सकाळचं विसरलं, सकाळचं विसरलं.
गाढवाचं लगीन
मी पहिला पूजा करून आलो, मी पहिला पूजा करून आलो.
मग मनात भाव होता, मनात चांगली हे होती म्हणून, पण वडाला पुजणं ते वडालाच पुजणं.
काय नाही काय नाही मनात भाव देवा मला पावते. आता म्हटलीस ते तुझ्यावरनच तू म्हटलीस,
नाही माझ्यावरनं
हा
लक्षात ठेव.
मी नाही,
आता लगेच काय म्हटलीस, गाढवाची पूजा उगाचच करून आलो.
पण वडाच्या दे वडाच्या झाडाला ते वडाच्या झाडाला आणि
करून आलो.
ना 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 ना
फांदीला ते फांदीला,
सत्यवान आता आहे कुठे तिथं? सावित्री आणि सत्यवान गेलं या ह्याच्या
ते तर झालं. पण ज्याची त्याची आपली आपली आस्था.
वाट सरकल्या बहुतेक.
ती खिचडी खालास म्हणून सरकली बघ.
आणि आज काही खायचं पण नसतं, उपवास असतो.
Wow, delicious.
तसं काही लिहिलं लिहिलंच नाही.
फळावरच.
म्हणजे आजचं आजचं आमचं कमीत कमी किलोभर खिचडी वाचली.
देव कुठे सांगायला?
किलोभर खाते मी. मम्मींना मीच म्हटलो, मम्मी तुम्हाला काय जमणार नाही, मी करून देतो तुम्हाला खिचडी.
कुत्र्याला कळत नाही, कुत्र्याला कधीच कळत नाही आपण मटणाचं हाड खायलोय काय मटणाचं हाड खाल्लेली हाड खायलोय.
तुम्ही कुत्रं का म्हणालाय सारखं?
अगं सॅम्पल.
आजच्या दिवशी मी शांत आहे.
हे हे उपवास केला म्हणून शांत आहे रे. लोक काय तर म्हणतात वर साहेब उपवास आहे, नवऱ्याला माराल्या, नवऱ्याला हे करायला.
नाही नाही, मी कधी मारत नाही मम्मी. असं कसं म्हणताय तुम्ही?
अगं बाई, आत्ताच मारलीस की, आत्ताच मारलीस की ग पुरावा आहे.
मारले नाही, असं धरलं नुसतं हात.
वय वय होय मग होय होय.
मारलं मी तुम्हाला? बघा बघा बघा, चेहरा बघा किती साधा गरीब भोळा.
गरीब गरीब गरीब.
मारते का हो मी तुम्हाला?
चेहऱ्यावर जाऊ नकोस.
कधी कधी नाही, तुम्हीच मारता त्यांना सारखं. बारीक करून ठेवलंय मारून मारून.
लोक आहे लोक आहे.
मारा हो.
काय म्हणले तू बारीक केलं म्हणून
काय <laughs> भगवान.
मी घालतोय म्हणून मी घालतोय म्हणून तर चांगला झालाय.
मला, तू बारीक केलं मला. हा
अरे बापरे, म्हणजे मी काय घालत नाही?
अनेक ती बायको शिकली असती मटण. अगं बाई माझा नवरा मटण खातोय म्हणून.
आई तुला सांगू,
केलेलं दोन तीनदा. त्यांना आवडत नाही, तुमच्याच हातचं आवडतं, तुमच्याच
खाल्लाच नाही कुत्र्याला घातला,
तुला सांगतो आई, परवा
हातचं आवडतं त्यांना.
खाल्लाच नाही कुत्र्याला घातला बायकोन.
परवा काय झालं, तू पेरू दिलीस मला आपल्या झाडाचं दोन. काय म्हटलीस, जून झालं की धनंजय झोपताना पेरू खाऊन झोप.
तोवर संपलं.
सपुली
मग मला दिसलं, मी खाल्लं. हे घ्या, संपून टाका ते, तेवढंच राहिले.
नाही पण आई पप्पांना थांबायला पाहतो
तू उठसुट काय आलास आणि
नाही
पप्पांना आठवण तर असेल काय हो, बायको उपवास केल्या
आता एवढ्या लांब गेल्यात कशाला ती बायको आवतच आठवल.
नाही केलत्या तसं मगाशी फोन.
फॉर्मॅलिटी का
तू काय मला जळवू नकोस, मी काय जळणार नाही, एवढं लक्षात ठेव.
नाही, पण पप्पाने आठवण काढायला पाहिजे.
लक्षात असू दे.
नाही पण आज जायला नको पाहिजे होतं पप्पांना.
हा आज यायला पाहिजे निदान.
येणार आहेत संध्याकाळी.
नाही पण दरवर्षी मम्मी पुजून आला की पहिला पप्पांना पाया पडते, हे करतात. आज मिस करत असतील.
दिवसाल्या तुला.
मी काय हेच करत नाही, काय आलं ना मी काय मी काय आलंय, माझं काय लक्ष नाही.
कसं तुम्ही भडकून द्याला पाणी.
बांधे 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 कशाला उपवास केल्यास?
थांबा आणते.